हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. हा का आल्यापासनं राडा काढते कालच्या धरणं. तर ह्या का धुणं धुतलं, एवढं धुणं धुवून टाकलं सगळं. आवेची हिन लय कपडे राहिले होते धुयाचे, अव त्याने लय साठवले होते. हो का त्याचे कपडे सारे धुवून टाकली. हो का सगळे कपडे धुवून टाकली, पॅन्टीन हिन त्याच्या सगळ्या. <coughs> हो का एवढं धुणं धुतलं, हे सगळं धुणं धुतलं बघा एवढं. <coughs> इकडं वाळत्यात कपडे. एवढं धुणं धुतलं, अजून चहा नाही का काय नाही. ही भांडी, पाण्याची भांडी घासली, ही केलं, सगळं राडा काढला. सकाळपासनं राडा काढते, आल्यापासनं कालच्या धरणं भरपूर राडा झालता. <coughs> काय सांगायचं या. <coughs> सारे कपडे चोपडे धुवून टाकले, ही केली. <coughs> खोकला एक राहणार माझा. घरातला राडा काढला सगळा. हो का घरातलं सगळं काढला राडा. <coughs> हेच काम चाललंय आपलं. हे चांगलं स्वच्छ केलं. लय अहो घरात माणूस ग बाया माणूस नसल्यावर किती राडा होतोय भावा बहिणींनो, मापाच्याच बाहेर. <coughs> सगळा राडा काढते ग आल्यापासनं. जशी पाहुण्याने मला सोडलं इथं आणि <coughs> गाडीवरनं उतरल्यापासनं राडा काढते कालच्या धरणं. पण काल आपल्याला 4 वाजल्या होत्या यायला. <coughs> बारामतीत मरणाची गर्दी, नुसतं ह्या इष्टीला पळायचो, त्या इष्टीला पळायचो. मायरोचं माझं <coughs> मायरोला हाताला धरून, एका हातात पिशवी, पाहुणं जागा बघाय पळायचं, पण काय इष्टीला फुल गर्दी नुसती बारामतीत, मापाच्याच बाहेर गर्दी. तर कसं त्या कशामुळं भावा बहिणींनो की आता संक्रांत आहे ना, मुराळे ही येणाऱ्या जाणाऱ्या नवीन ही, तर फुल गर्दी होती बारामतीत काल. मग पाहुणं काय म्हणलं की आता तुमची आपदा लय व्हायला लागली मामी. मग म्हणलं आता जाग्यावर तुम्हाला सोडतो, जाग्यावर घालवाय येतो. तर आला बाय बिचारा जाग्यावर घालवाय, जाग्यावर सोडलं, आणलं आम्हाला <coughs> घरी पोचावलं. आणि त्यांना जायला म्या म्हणलं की तुम्हाला जायला उशीर होईल पाहुणं, राहावा. मग म्हणलं उद्या सकाळचं जा. तर म्हणलं नको नको, <coughs> योगिता तिथं <coughs> एकटीच आहे आणि नको मामे जातो, मला पण कामाला जायचं आहे, हे करायचं आहे, माझं घराचं काम करायचं आहे आपलं, असं तसं बोललं मला. म्हणलं जातोच. तर मी म्हणलं अहो तुम्हाला लय उशीर होईल, रात्र होईल. तर म्हणलं नाही, मी 6 वाजेपर्यंत जाईन. बरं म्हणलं जा. तर म्हणलं चहा तरी पिऊन जातं. भावा बहिणीनं चहासुद्धा काल पाहुणं पिलं नाही, असं पाणी पिलं आणि तसंच निघून गेलं. आता मला भरपूर वाईट वाटायला लागलं भावा बहिणींनो, पण करायचं काय आता, त्यांना बी तिकडली वड आणि ही <coughs> तर.
योगिताच्या इथं होती मी, तर भारी वाटत होतं, बरं वाटत होतं. जबरदस्ती करून मला जेवण घालायची, ही करायची. भावा बहिणीनं, नाही जेवली तरी सारखी म्हणायची, जेवण कर की आहे, जेवण कर की, जेवण करून गोळ्या खा की. तर भावा बहिणींनो, आज सकाळपासून कामच चाललंय माझं उठल्यापासनं. तर आपण धुणं धुतलं मांदाळं, सारे भांडी ही घाण झालेली भांडी ही घासून ठेवली, ही केलं. तर झोपच मला रात्री आले नाही आणि पाणी सुटायच्या वेळेस झोप लागून गेली. झोप लागून गेल्याच्या नंतर पाणी सुटून गेलं खाली, मग पाण्याचा टिपका बी नाही गावला. आता उद्या बी नाही पाणी सुटणार, परवा दिवशी सुटल. तर जाऊ द्या मरू द्या म्हणलं. <coughs> ते पहिलं पाणी भरलेलं हे होतं, ते सगळं वापरलं, त्याच्यात धुणं हे धुतलं, सगळं वापरून टाकलं, भांडी मोकळी केली. <coughs> तर आपल्याला अजून मी चहा पण पिली नाही आणि काहीच नाही. रात्री बी आम्ही येऊन तसंच उपाशी झोपलो, जेवण नाही आणि काय नाही, आणि अजून बी चहा नाही का काय नाही. तर आपला गॅस संपलेला 15 दिवस झालं. तर मी काय आवेला म्हणलं होतं की मी आले इकडं तर मग नको आणू भरून, म्हणलं मी यायच्या टायमाला आण भरून. तर आता काल होता शनिवार, मग त्याला म्हणलं होतं गॅसचं चालू असलं तर गॅस भरून आण, मी येणार आहे आज. तर भावा बहिणीनं त्याने काय गॅस भरूनच आणला नाही, म्हणला माझ्या लक्षातच राहिलं नाही. बरं म्हणलं, आता हा का आज रविवार, आज गॅसवाल्याला विचारलं की दुकान चालू आहे का, तर नाही म्हणला, तर आज रविवार बंद. तर आता उद्याच आपल्याला अन्न पाणी भेटणार आणि कशाचं काय भावा बहिणींनो, आणि काय खायचं आणि काय करायचं. तर आपण मस्त बाया माणूस आहे, चुलीवर पण स्वयंपाक करा येईल, ही होईल, पण आपल्याला चूल मांडायची जागा चांगली नाही ना स्वच्छ ही. मग सारी घाण दारात ही सारं घाण उडती ही होती, आणि मग तसलं अन्न पाणी तसल्यात कसं करून खायचं आणि हे करायचं. मग हा का म्हणलं जसं असेल तसं. आता आवी गेलाय कामाला, आपला बिगर जेवताच गेलाय कामाला. आता दुपारनं आला तरी त्याला जेवण नाही. तर मी म्हणलं बाबा बिगर जेवता नको जाऊ कामाला, आणि म्हणलं तू दुपारनं जेवाय आला तरी पण म्हणलं जेवाय नाही. मी म्हणलं कशावर स्वयंपाक करू, काय करू, आणि कसं बी केलं असतं भावा बहिणीनं ही, पण ते सरपणाचं तर काटक सुद्धा नाही. आणि ह्या का गॅस सोडवून ठेवलाय, ह्या का टाकी भरून आणायला त्याने गॅस ही सोडवून ठेवलाय सगळं. पण काय करायचं आता, उद्या दुकान चालू.
आणि खोकला तर काय माझा राहिना, जीव जाया होतोय खोकल्याने, नुसत्या बरकड्या आणि हिन दुखायला लागल्यात मैदाळ्या, डोकं हिन मरणाचं दुखतंय. आणि काल गाडीवर जे प्रवास केलाय त्या हवेने ह्याने भरपूर डोकं दुखायला लागलं रात्री माझं. झेंडूबामन हिन लावून झोपली तरी नुसतं गरम वाफा नाका तोंडातनं माझ्या यायला लागल्या. आणि आता सगळं काम उरकलंय आपलं. मी म्हणलं चला एखादा इडीव काढावा, आता काय करायचं. तर योगिता पशी होती तेव्हा ती बळजबरीनं मला जेवाय हे घालायचे. आता काय खाल्लं खाल्लं नाही खाल्लं, बसायचं एकटं उठायचं एकटं. आवी कामाला गेला धंद्याला गेला की आपण आपलं एकटं उठायचं बसायचं, घरचं काम करायचं बसायचं. आता बघू जत्रा झाल्याच्या नंतर. असं मनाला वाटतंय की आपलं बायांच्यात इरगाळा कामाला जावं, धंद्याला जावं, आपलं हळूहळू कोणी नेलं तर काम का धंदा करावा. ही भावा बहिणीनं कामधंदा केल्याशिवाय आपल्याला हाय का खायला आणि प्यायला. आता आलता योगिताचा सकाळी फोन, जेवण केलं का, हे केलं का? तर म्हणलं अगं गॅसच नाही तर कसं जेवण करून कशाचं करू. म्हणलं रात्री पण आम्ही उपाशी झोपलो म्हणलं गॅसमुळं. आता भावा बहिणीनं आपल्या घरात आहे पण करायचं कशावर असा ही झालाय ना प्रश्न पडलाय. आता मायरो बी लई भुक्यातली होती, ती मला सारखीच म्हणत होती आय जेवाय दे की जेवाय दे की. अगं म्हणलं आपला गॅसच नाही भरून आणला तर जेवण कशावर करू मी मायरो. जा म्हणलं तुझ्या घरात बघ जा काय आहे का. मग त्यांच्या घरात भात होता, मग तिनं ते भात खाल्ला वाटतं. मग आता तिच्या आईनं स्वयंपाक केलाय. मग तिला म्हणलं आता का गं हिंडते मुरळेवाने, म्हणलं जेव की, लय भुक्यातली होती ना सकाळी. तर ती जत्रात गेली बघा, जत्रा बघायला. मला म्हणते आई जंपिंग चपांग आलंय, झोका आल्यात, पाळणा आल्यात, हे आल्यात, सगळं आलंय अगं. तर म्हणलं हो जाऊ की मग आपण पाळण्यात बसायला. तर भावा बहिणीनं आपण पाळण्यात कधीच बसलो नाही आणि काहीच नाही. तर योगिता ही मला जबरदस्ती करते की एक आहे पाळण्यात बस, पाळण्यात आपण बसू हे करू. नाही बाय मी म्हणते मला कळतंय असं तर म्हणलं मी कधीच पाळण्यात बसली नाही, नाहीच ना आपण तसल्या पाळण्यात बी बसत नाही आणि काहीच नाही. तर बाबा बहिणीनं योगिता पशी होती तेव्हा मला काय टेन्शन नव्हतं, भारी वाटत होतं. हिकून तिकून आपलं दोघी बोलत बसायचो, काय बी बोलायचो, हे करायचो, काय बी गमतीचं बोलायची हे करायची. तर माझं लक्ष कशावर लागत नव्हतं, आपलं इसरून जायची ही व्हायची. तर मला आज तर करमाना सुद्धा भावा बहिणींनो, करमाना करमत नाही बघा. इकडं आल्यावर ही लेकींकडे ही गेलं तर करमत नाही, म्हणून मला जावं वाटत नाही बघा कुठं. आता काल तर मला गाडीवर बसल्याच्या नंतर इतकं वाईट वाटलं आणि असं वाटलं की इथंच राहावं, नाही जावावं. पण भावा बहिणींनो तिथं राहून तरी लेकींपाशी आपलं जमतं का?
काय चार माणसं अशी असतात, काय माणसं तशी असतात. मग आपल्या लेकी सांभाळणार, ही करणार, पण नावं ठेवणारे बी भरपूर माणसं असतात. म्हणलं अगं योगिता, तुमचं म्हणणं बरोबर आहे की तू म्हणते, तुम्ही म्हणता की तुम्हाला तुला लेकींपाशी थांबू वाटत नाही, ही होत नाही, ती होत नाही. म्हणलं म्हणणं बरोबर आहे, पण आपल्याला सुद्धा लाज वाटायला पाहिजे की म्हणलं तुमचा परपंच आहे चांगलाच चलू द्या, कशाला आपल्यासाठी आणि काय भांडणाचा व्यवसाय हे. म्हणलं नको, जाते माझी मी. लय दिवस बी माणसापाशी राहिल्यावर कटाळा येतो माणसाला भावा बहिणींनो. पण थोड्यात गोड आपलं, थोडं दिवस राहायचं आणि आपलं घर गाठायचं, जसं असेल तसं आपल्या घरी, वाईट असो किंवा चांगलं असो, आपल्या घरी आपण असं भावा बहिणींना म्हणलं. आता योगिताला नाही मी काय बोलून दाखवलं, पण मी माझ्या मनाला म्हणायची की आपल्या घरी कसं बी असो, लेकींच्या बी डोक्याला टेन्शन नको आणि आपल्या बी डोक्याला टेन्शन नको. त्या मग मला कटळत नाही, त्या मग सोन्याचा घास घालत्यात, वाटल तसलं आपल्याला कपडा धडूत सगळं सगळं म्हणजे सगळं पुरावते ती. आणि त्यांच्यापाशी राहिलं तर मला काहीच कमी पडू द्यायच्या नाहीत. आणि भावा बहिणींनो, आपलं जावाय पण चांगलं आहे तर भारी लेकानवाने जावाय बी भेटलं आपल्याला. ही एक परीनं मला लेक दूर करत्याल, पण जावाय मला कधीच दुखवत नाही. जावायांना माझं वाईट वाटतं, माझी माया करतात जावाय. लेक कशाचा आल्या तर त्यांना माया बिया काय नाही येत स्वतःच्या आईची, पण जावाय तरी आपलं करत्यात माया दया. मग मला सगळं इसरून जावं वाटतं, कुणावरच इसमत नाही मी, स्वतःच्या लेकांवर मी इसमत नाही की मला त्यांनी ही घ्यावं की मला त्यांनी ती घ्यावं. आपण अपेक्षा करत नाही. आपल्याला आपल्या लेकी चांगल्या आहेत त्या आणि भरपूर आपल्याला देतात बी आणि हे बी करतात. आपल्याला दुसरं काय पाहिजे भावा बहिणींना? येऊन जाऊन कपडा धडवत आणि खाणं पिणं, दुसरं आपल्याला काय पाहिजे? तर आपल्याला काय आता परपंच करायचा आहे का काय करायचं आहे? पण आता पुन्हा म्हणते माझ्याकडे यायला तुला वर्षे लागल, तर म्हणलं पुन्हा योगिताचं आहे जवळ म्हणून मी जाऊ शकते एकटी. तुझ्या इकडं म्हणलं मी एकटी येऊ शकत नाही बाया. आणि लय म्हणलं माझी ही होती आपदा होती, इष्टीनं यायची ही म्हणल्यावर कालच नुसती किती आपदा, तर त्या पाहुण्यांनाच वाईट वाटलं. म्हणलं मामी चला तुम्हाला डायरेक्टच घालवून येतो. तर बिचारानं इथं दारात सोडलं आणि हाय असं निघून गेलं. चहा नाही घेतला का काय नाही घेतला. मग रात्रीच्या किती 8 वाजता का किती पोचलं. तर ती योगितापाशी पोचस तर माझ्या जीवात जीव नव्हता. परत मी पूनमला फोन लावला, म्हणलं अगं योगिताचा फोन लावते तर योगिताचा फोनच लागाना. म्हणलं बाया पाहुणं घरी गेल्यात का नाही, म्हणलं माझ्या जीवात जीव म्हणलं नाही त्या योगितापाशी गेल्याशिवाय पाहुणं. मग परत माझा आणि पूनमचा फोन चालू होता. मग परत मला योगिताने फोन केला, तिचा मालक घरी गेल्याच्या नंतर म्हणले आई काळजी करत बसल, आणि पाहुणं पण म्हणलं की मामी काळजी करत बसत्याल, योगिता मी आलोय आता फोन लाव. तर योगिताने फोन लावला तर माझा मोबाईल ते बारका. मग आता पूनम बोलत होती मी, तर ती म्हणली उचल फोन, येतो म्हणली तसा उचलाय. तर उचलला भावा बहिणीनं फोन मी, तर योगिताचा बी आवाज ना आणि पूनमचा बी फोन बंद झाला. इकडं हॅलो हॅलो करून कटाळले मी. तर भावा बहिणीनं अक्षरशःच मला काहीच करमाना, उगाच उदास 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 वाटतंय. आता आवेज जेवाय आला तर त्याला जेवण सुद्धा नाही बघा. ते तसलं गुरावाने काम आहे, गावंड्याच्या हाताखालचं काम गुरावाने असतं भावा बहिणीनं. चहा सुद्धा कशावर काढवावा आणि काय करावा, चहा सुद्धा प्याला नाही का काय नाही, हाय तसा गेलाय कामाला उपाशी. आता दुपारनं आल्यावर आता काय खातोय काय माहिती. जा म्हणेन काहीतरी खाजा, वडापाव बिडापाव खाजा म्हणेन. गॅस भरून आणस तोपर्यंत हालच आहेत आता, काय करायचं असू.